नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करूया काजू आठळ्यांची भाजी. थोडीशी युनिक, छान लज्जतदार, चवदार अशी भाजी होते. पोळी, फुलका, नान किंवा गरम गरम भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की करून पहा. भाजी करायला तर अगदी सोपी आहे. ही भाजी करण्यासाठी मी दोनशे ग्रॅम फणसाच्या आठळ्या म्हणजेच बिया घेतलेल्या आहेत, पन्नास ग्रॅम काजू घेतलेले आहेत. आता फणसाच्या आठळ्या एका भांड्यामध्ये घेऊन आणि त्यामध्ये पुरेसं पाणी घालूया. यामध्येच थोडंसं चवीपुरतं मीठ घालून आणि चांगलं ढवळून प्रेशर कुकरमध्ये आपल्याला ह्या आठळ्यांना सात ते आठ शिट्या करून शिजवून घ्यायचं आहे. फणसाच्या आठळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं आहेत, फायबर आहे आणि इतरही पोषक द्रव्य खूप आहेत. याचा समावेश आहारात असेल तर भूक कमी लागते आणि वजन नियंत्रित राहतं. आता काजूमध्ये थोडं पाणी घालून पंधरा वीस मिनटं भिजत ठेवूया. ग्रेव्हीसाठी मी इथे एक कांदा, एक टोमॅटो थोडासा जाडसर चिरून घेतलेला आहे, थोडा खडा मसाला घेतलेला आहे, आलं मिरची आणि लसणीची पेस्ट आणि चार पाच काजू. आठळ्या शिजल्यानंतर आपल्याला त्यातल्या दोन आठळ्या ग्रेव्हीमध्ये घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत, झाकण निघालेलं आहे. आठळ्या बाहेर काढून घेऊया. यातल्या दोन आठळ्या आपण ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी बाजूला करूया. आठळ्या अजून गरम आहेत, थंड झाल्यानंतर सोलून घेऊया. इथे एका कढईमध्ये एक ते दीड चमचा मी तेल तापत ठेवलेलं आहे. यामध्ये हा खडा मसाला प्रथम तळून घेऊया. खडा मसाला तळून आणि कुटून घेतला म्हणजे ग्रेव्हीमध्ये तो चांगला मिळून येतो आणि ग्रेव्ही वाटताना मिक्सरच्या पातीमध्ये हा मसाला अडकत नाही. याच्यामध्ये मी दोन हिरव्या वेलच्या, दोन दालचिनीचे तुकडे, चार मिरी आणि चार लवंगा असं घेतलेलं आहे. मसाला आता चांगला तांबूस रंगाचा परतून झालेला आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तेल अगदी इतकं आहे तेवढंच पुरेसं आहे. यामध्ये घालूया जिरं. जिरं चांगलं तडतडलेलं आहे. आता घालूया आलं मिरची आणि लसणीची पेस्ट. दोन चमचे ही पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट तेलामध्ये अगदी पटकन जळते, करपते, म्हणून त्यावर लगेच कांदा घालायचा. कांद्याबरोबर आता ही पेस्ट चांगली परतली जाते. चांगला चार ते पाच मिनिटं हा कांदा आपण परतून घेऊया. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आता यामध्ये घालूया काजू आणि फणसाच्या चिरून घेतलेल्या आठळ्या. या आठळ्यांमुळे ग्रेव्ही चांगली दाटसर होते आणि ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येतं. आता हे सर्व साहित्य आपण तीन चार मिनिटं चांगलं परतून घेऊया. काजू आणि फणसाच्या आठळ्या चांगल्या परतल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता आता ह्याचा रंग बदललेला आहे. काजू पण चांगले ग्रिल झालेले आहेत. आता यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा चार ते पाच मिनिटं पुन्हा परतूया.
याचा रंग चांगला पिवळसर असा झालेला आहे. यामध्ये घालूया कुटलेला खडा मसाला. खडा मसाला आधी तळून घेतलेलाच आहे. आता हे साहित्य आपल्याला फार परतण्याची गरज नाही आहे. गॅस बंद करूया आणि थंड करून मग मिक्सर लावूया. फणसाच्या आठळ्या पण थंड झालेल्या आहेत. या सोलणं फार अगदी कंटाळवाणं काम आहे, पण त्याला जर का सुरीने चिरा दिला तर ह्या आठळ्या पटापट सोलल्या जातात. आता सर्व आठळ्या आपण सोलून घेऊया. आठळ्या सोलून झालेल्या आहेत, आता त्या चिरून घेऊया. आपण या भाजीमध्ये व्यंजन म्हणून काजू घालणार आहोत, त्यामुळे काजूला मॅच अशा ह्याच्या उभ्या फोडी करून घ्यायच्या. लहान आठळ्या असतील तर दोन काप करायचे आणि मोठ्या आठळ्या असतील तर तुम्ही त्याचे चार भाग करा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला चार भाग करायचे असतील तरीसुद्धा काहीच हरकत नाही, पण आठळ्या उभ्या चिरून घ्यायच्या. आता सर्व आठळ्या चिरून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये काढून घेऊया. हे सुद्धा साहित्य चांगलं थंड झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आता मिक्सरवरती याची ग्रेव्ही करून घेऊया. मस्त स्मूथ अशी ग्रेव्ही झालेली आहे. ग्रेव्ही तुम्ही तुम्ही जेवढी बारीक दळाल तेवढं भाजीला टेक्स्चर चांगलं येतं आणि तवंगही छान येतो. सर्व ग्रेव्ही एका बाउलमध्ये काढून घेतली. पॅनमध्ये एक ते दीड चमचा साजूक तूप घातलेला आहे. या तुपावर आपल्याला फणसाच्या आठळ्या आणि काजू चांगले परतून घ्यायचे आहेत. काजूमधलं पाणी काढून टाकलं. पंधरा वीस मिनटं काजू भिजवून घेतलेले आहेत. आता हे चांगले पाच सात मिनटं परतून घेऊया. अशी ग्रिल केलेली भाजी ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर त्या भाजीची चव खूपच छान येते. आठळ्या आता चांगल्या ग्रिल झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. पॅनमध्ये आता आमटीची एक ते दीड पळी तेल तापत टाकलेलं आहे. ग्रेव्हीच्या भाज्यांना तेल थोडंसं जास्त लागतं. हे तेल अंदाजे तीस ग्रॅम आहे. यामध्ये घालूया जिरं. बाकी कोणतंच फोडणीचं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. मोहरी, हिंग वगैरे काही घालायचं नाही आहे. फक्त जिऱ्यावरती आपल्याला ही ग्रेव्ही आता चांगली परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही परतून घेणं हा भाजीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. कोणत्याही भाजीसाठी ग्रेव्ही तुम्ही जेवढी छान परताल तेवढी ती भाजी चांगली होते. त्यावरच भाजी अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही. ग्रेव्ही खाली लागू नये म्हणून ती सतत ढवळत राहावी लागते. ही ग्रेव्ही परतण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिटं सहज लागतील. ग्रेव्ही सतत ढवळत राहायची आहे म्हणजे ती खाली लागणार नाही.
आता पहा, ग्रेव्ही बरीचशी सुकलेली आहे, अजूनही ती परतायला हवी आहे, पण ह्या स्टेजला आपण ह्या ग्रेव्हीमध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे तिखट मी पाऊण चमचा घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट वाढवू शकता. गरम मसाला एक चमचा, धन्याची पावडर एक चमचा आणि यामध्येच आपण चवीपुरतं मीठही घालणार आहोत. पूर्ण भाजीला पुरेल इतकं मीठ, दीड चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. थोडीशी हळदही घालायची आहे आपल्याला, एक अर्धा ते पाव चमचा हळद घालूया आणि ही ग्रेव्ही चांगली परतून घेऊया. म्हणजे ग्रेव्हीमध्ये घातलेले जे सर्व पदार्थ आहेत ते चांगले मिक्स होतील आणि परतले जातील. ग्रेव्ही अजून दोन ते तीन मिनटं परतावी लागणार आहे. आता तुम्ही पाहू शकता, पहा ग्रेव्ही आता पॅनपासून सुटते आहे, छान परतली गेली आहे आणि अगदी मऊ स्मूथ अशी ग्रेव्ही झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना प्रथम थोडंसं पाणी घालूया, नंतर लागेल तसं वाढवता येईल. प्रथम मी अर्धं भांडं पाणी घालते आहे आणि मिक्सर धुवून घेतलेल्या भांड्यातलं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करते आहे. आता हे पाणी आणि ग्रेव्ही चांगलं एकरूप होईपर्यंत ढवळून घेऊया. गॅस आत्ता अगदी बारीक आहे. हे पहा, आता हे सगळं छान मिळून आलेलं आहे. या स्टेजला तुम्ही पाणी जर का अजून हवं असेल तर वाढवू शकता, कारण कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये ती भाजी आपण नंतर दहा मिनटं जेव्हा शिजवतो तेव्हा ती ग्रेव्ही कोरडी पडता कामा नये. आता ग्रेव्ही उकळायला लागलेली आहे. यामध्ये काजू आणि फणसाच्या आठळ्या घालून घेऊया. खूप छान रंग आलेला आहे. आता ह्या फणसाच्या आठळ्या आणि काजू या ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाच ते सात मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला ग्रेव्हीची चव छान लागेल. खूप छान मस्त असा स्वाद येतो आहे. आता झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घेऊया. पाच सात मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. मस्त असा रंग आलेला आहे, भाजी छान शिजलेली आहे, घरामध्ये अगदी घमघमाट सुटलेला आहे. आता भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त ग्रेव्हीची रसदार चवदार भाजी. आपण हॉटेलमध्ये तर अशा भाज्या खातोच, पण घरच्या घरीसुद्धा तुम्ही हॉटेलचा स्वाद घेऊ शकता. खूप छान झालेली आहे भाजी, थोडीशी वेगळी आहे. काजू घातल्यामुळे ही भाजी सर्वांनाच आवडते. अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता डेकोरेशनसाठी वरून घालूया थोडीशी कोथिंबीर. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार रेसिपीसह. धन्यवाद.